नमस्कार, मी घनश्याम पाटील. आज आपल्यासोबत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध निवेदक sudhir gadgil sir आहेत.
नमस्कार.
गेल्या पंचावन्न वर्षापासून निवेदन, सूत्रसंचालन या क्षेत्रामध्ये त्यांनी जे भरीव योगदान दिलेलं आहे ते दीपस्तंभप्रमाणे आहे. निवेदन हा उपजीविकेचा भाग होऊ शकतो, त्याला प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम गाडगीळ सरांनी केलेलं आहे. जवळपास साडेसहा हजारहून अधिक मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. त्यात इंदिरा गांधी ते madhuri dixit, डॉक्टर अब्दुल कलामापासून ते आमच्या विलासराव देशमुखापर्यंत सगळ्यांचा स्नेह त्यांना लाभलेला आहे, सगळ्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. आज आपण मुलाखतकाराची मुलाखत असं म्हणण्यापेक्षा काही त्यांच्या बाबतचे रंजक किस्से, थोड्याशा गप्पा अशा पद्धतीने संवाद साधणार आहोत.
गप्पा मारणार आहोत. जरूर.
सर, चपराकच्या युट्यूब चॅनलच्या प्रेक्षकासाठी, श्रोत्यासाठी एखादा तुमचा वेगळा किस्सा सांगा ना की जो तुम्हाला संस्मरणीय वाटला, मुलाखत या सगळ्या प्रवासामध्ये खूप वेगळा आहे आणि
काय आहे, आपली कोणी विकेट घेतली तर ती स्मरणात जास्त राहते.
बरोबर.
माझ्या बायकोला शैलाला सिनेमा नाटकाचा वगैरे कोणा कलावंत हे या सगळ्या कशात रस फारसा नव्हता, पण विच्छा माझी कोलगरा पाहिल्यानंतर दादा कोंडकेंविषयी तिला जरा कुतूहल निर्माण झालं.
बरोबर हां
तर मी एकदा दादांकडे तिला घेऊन गेलो आणि दादांना म्हणलं, दादा माझी बायको.
हो.
दादा म्हणले, हायला मग काल कोण होत्या?
मग कोणी किती दिवस घरात तेवढं काय झालं?
नाही काय नाही, ती समजूतदार फारच होती.
शैलाबाईंचं खरंच एक खूप वेगळं विषय होतं, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे आणि आज गाडगीळ सर जे काही आहेत त्यात शैलाबाईंचा खूप मोठा वाटा आहे.
सिंहाचा.
त्यामध्ये गाडगीळ सरांनी आपल्या चपराकच्याच दिवाळी अंकात तुझ्या विना हा जो लेख लिहिला होता त्याला साडेपाच सहा लाख व्ह्यूज एकाच लेखाला मिळाले होते. इतके वाचक सर त्या एका लेखाला मिळाले होते, म्हणजे खूप जण ते भारावून गेलेले होते.
It's new to me.
सर, balasaheb thackeray यांनी तुम्हाला मुलाखतींचा बादशाह हा किताब दिला होता, जाहीरपणे त्यांनी केलं होतं.
हो.
बाळासाहेबांची आजच्या या सगळ्या वातावरणात काय एखादी वेगळी आठवण सांगाल?
balasaheb thackeray हे महत्त्वाचं म्हणजे अगदी मी पहिल्यांदा त्यांना जेव्हा भेटलो त्यावेळेला ते म्हणले, असं कर, दादरला मला शिवसेना भवनला आम्ही भेटलो, तर मला म्हणले इथे समोर सेना भवनच्या समोर म्हणजे अगदी शिवाजी पार्क एरियात इथे तुला टेन पर्सेंटचा फ्लॅट देतो, तो घे.
हां बरोबर
तर मी म्हटलं मला नको सर. हे म्हणे घे. म्हटलं नको सर, ठाकरे देतोय नको मला. तर म्हणले मग जा घरी आणि बोल नको माझ्याशी. आणि पंधरा दिवसानंतर तरी एक माणूस पाठवून मला आपल्या घरी बोलवून घेतलं बांद्र्याला आणि म्हणले, तू भीकमंगा नाही आहेस याबद्दल तू आपला मित्र आहेस आणि आता याच्यापुढे माझ्याकडे केव्हाही विदाऊट अपॉइंटमेंटसुद्धा यायला हरकत नाही.
बरोबर. क्या बात, वा, क्या बात,
ही त्यांच्या बाबतीतली खास अशी सुरुवातीच्या टप्प्यातली ही होती. आणि एक आवाजामध्ये वेगळा बाणेदारपणा होता, दर्प नव्हता पण दरारा होता.
हां, दरारा होता. बरोबर.
हां, आणि बरं का असं करून ते बोलायला सुरुवात करायची, ते फार मजा यायची. त्यांना चित्रापासून संगीतापर्यंत सगळ्या विषयामध्ये रस होता.
बरोबर.
ग्रेट माणूस होता.
खरं. राज ठाकरेंनी तुमचं एक अर्कचित्र केलं होतं, तसंच पुलंनी तुम्हाला एक छान चित्र भेट दिलं होतं.
हो हो.
नेमकं काय होतं ते?
काय झालं, एका चित्रकला प्रदर्शनामध्ये बासू भट्टाचार्य आणि पु ल असे दोघंही पाहुणे म्हणून हजर होते.
बरोबर.
तर तिथे आलेल्या तिसऱ्या पाहुण्या असं म्हणला की दोघांनी कधी हातात ब्रश धरलेलं नसेल आणि हे चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन करायला आले.
बरोबर.
तर पु ल पटकन म्हणाले, रोज धरतो की. हसा आला आणि ते म्हणले, आता मी आज बोलणार नाहीत, मी आता चित्र काढूनच उद्घाटन करणार.
बरोबर. चित्र काढणार.
आणि त्याने एक दोन मिनिटात स्केच काढलं महात्मा गांधींचं.
हो. क्या बात है.
आणि ते म्हणले, हेच काढण्याचं कारण असं, हे सोपं आहे, लवकर काढता येतं आणि चुकलं तरी कोणी नावं ठेवणार नाही.
वा, क्या बात है. खरे, फार सुंदर चित्र ते सरांच्या घरामध्ये आहे.
आणि ते चित्र एकुलतं एक त्यांनी आपल्या आयुष्यात काढलेलं मला भेट दिलं.
खरे, भेट दिलेलं आहे. खरे. आशाताई भोसले म्हणजे त्या म्हणतात की sudhir gadgil जर वेर्ण्याला असतील तरच मी कार्यक्रमाला येईल. हे कसं साध्य झालं काय नाही?
आत्तापर्यंत मी एकोण एकोणतीस वेळा त्यांची मुलाखत केली आहे आणि जवळजवळ शंभरहून अधिक वेळेला त्यांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं आहे.
बरोबर.
आणि अगदी अमेरिकेपासून ते पुण्यातल्या टिळक स्मारक मंदिरापर्यंत, बालगंधर्वपर्यंत अशा सगळ्या ठिकाणी मुलाखती केल्या आहेत.
बरोबर.
तर हे होण्याचं कारण म्हणजे काय, तर मला स्वतःला त्या फार ग्रेट वाटतात, त्यामुळे मी अत्यंत आदरानेच त्यांच्याशी वागा बोलायचो.
बरोबर आहेतच त्याची.
कारण नुसतं गाणं नाही, आपल्या कोणाला येणार नाही तशा अडचणींना त्यांनी तोंड दिलं आहे. आमचा एक कार्यक्रम चालू असताना घरामध्ये त्यांच्या मुलींनी आत्महत्या केली.
बरोबर. बापरे,
दोन मुलांमधला गाणं येणारा मुलगा तो आधीच गेला, नवरा गेला. एवढं सगळं होऊनही मी त्यांना आज तागायत कधीही दुर्मुखलेलं पाहिलं नाही. तर हे मी त्यांना सांगून सॅल्यूट केला.
खरंच आहे म्हणजे.
ते म्हणले, पण दीदीबद्दल तू फारच बाहेर भारावून बोलत असतो, दीदी आणि माझ्यामध्ये काय फरक करतोस?
बरोबर.
म्हटलं, दीदींबद्दल आदर वाटतो आणि तुमच्याबद्दल जिव्हाळा वाटतो.
वा, क्या बात आहे. खरंच आहे, आदर आणि जीवाला दोन्ही वाटावं असंच एक आहे.
हां,
सर, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी त्यांच्याही अनेक कार्यक्रमात तुम्ही असता, खूप सोबत तुम्ही प्रवास केला.
हो. अनेक. पहिला परदेशचा प्रवास मी भीमसेन जोशींबरोबर केला, सॅन होजेला.
ओके.
संतवाणीचं निवेदन मी करायचो आणि तिथे निवेदनाला जाताना त्यांनी मला सांगितलं की संतवाणीच्या निवेदनाला निवेदक म्हणत नाहीत ना, निवेदन म्हणत नाहीत, निरूपण म्हणतात.
क्या बात आहे.
आणि नंतर एकदा कलकत्त्याला कार्यक्रम होता, तर आम्ही कलकत्त्याला गेलेलो असताना त्यांनी गाडी हॉटेलला ठेवली आणि आमच्याबरोबर वसंतराव देशपांडे पण होते. तर म्हणले आपण हिरव्या टांग्यातनं जाऊ कार्यक्रमाच्या ठिकाणी.
वा, हा.
तर आम्ही हिरव्या टांग्यातनं जायला लागलो आणि टांगा सुरू झाल्यावर या दोघांनी आलापी सुरू केली.
बरोबर.
मला पंडितजी म्हणले, काय आहे, गती आली की गाणं सुचतं,
क्या बात आहे.
एका वळणावर टांगा थांबला, हे थांबले. हे थांबल्यावर तो टांगेवाला मागे वळून म्हणाला, अरे प्रिया धनश्री अच्छा चल रहा था, क्यों ठहरे?
क्या बात, क्या बात. त्यालाही तितकी जाण म्हणजे त्यातली.
हा, मग ते तेच म्हणले, तुला म्हणतो ना मी, कोणालाही दुय्यम समजू नका, कोण कशात किती कसा गतिमान असेल सांगता येत नाही.
चला, खरे, क्या बात आहे. कुणालाही दुय्यम समजू नका हे वाक्य फार महत्वाचं आहे. तुमचं मुद्रा पुस्तक जे आहे त्यात अशा वेगवेगळ्या घटकातल्या लोकांची माहिती आहे.
हो हो
तुम्ही एका भंगार विक्रेत्या बाईची सुद्धा मुलाखत टिळक रोडला केली होती.
हो हो हो.
हा काय वेगळा प्रकार होता?
काही नाही, मी मला काय कुठे जिथे कोणाकडनं काही एखादं वाक्य बरं वाटतं, एखाद्याचं ॲपिअरन्स करेक्ट वाटतं, त्यांच्याशी मी बोलायला सुरुवात करतो. आणि कुठे कधी कसं काय याच्याविषयी माझ्या मनात काही नसतं.
बरोबर, खरं,
बादशाहीमध्ये मी बऱ्याच वेळेला टिळक स्मारकचा कार्यक्रम संपल्यावर चहा प्यायला जायचो, तर तिथे बादशाहीमधनं बाहेर पडत असताना तिथे ती भंगारवाली खाली बसली होती.
बरोबर,
तर ती म्हणाली की हे एक म्हणले घड्याळ मिळालं आहे मला भंगारमध्ये, चुकून आलं का कसं आलं माहीत नाही, पण आता हे मी एकांना देणार आहे, मला त्याचे पाचशे रुपये मिळतील.
हा,
त्यामुळे असं काही मिळू शकतं.
बरोबर, खरे
असं आता त्या भंगारवालीकडनं असं काहीतरी वेगळंच ऐकायला मिळेल याची मला कल्पनाही नव्हती.
खरे, बरोबर.
त्यामुळे मी जर कोण भंगारवाली म्हणून तिच्याशी बोललोच नसतो, तिला मात्र मी उभं राहून बोलत असताना असं वाटलं हा कोण आहे बाबा, डिपार्टमेंटचा आहे की काय, म्हणून मी खाली बसलो.
दुर्लक्ष केलं असतं तर एवढा खजाना मिळाला. डिपार्टमेंटचा माणूस आहे का काय? खरे
तर मी मुळात फुटपाथवर खाली बसले म्हटल्यावरच ती एकदम कॅज्युअल झाली आणि बोलायला लागली.
खरे खरे.
त्यामुळे त्यामुळे त्याकरता तुम्हाला तुमच्या बॉडी लँग्वेजपासून, आवाजापासून, शब्दमांडणीपासून सगळ्या बाबतीत समोर.
माणसांना बोलतं करणं खरंय. तेही मला विचारायचं आहे, नेमकी ही तयारी कशी करता? म्हणजे आता एवढ्या हजारो मुलाखती झाल्या आणि अजूनही कुठलाही कार्यक्रम असेल तर मी तुम्हाला खूप वेळा बघितलंय की त्या कार्यक्रमाची यावेळी अजूनही तुम्ही तयारी करता, म्हणजे एवढे कार्यक्रम होणे, तर ते नेमकं काय म्हणजे?
हो, शंभर टक्के. काही नाही, मी मुळात पुस्तकं भर भरपूर वाचतो. माझ्याकडे जवळजवळ साडेतीन हजार विकत घेऊन वाचलेली पुस्तकं आहेत. सगळी चरित्र, आत्मचरित्र आहेत. समजा मी शंतनुराव किर्लोस्करांचं चरित्र वाचलं तर त्यानिमित्ताने दहा वर्षातले त्यांच्या काळातले सगळ्या उद्योगपतींचं जीवनशैली आपल्याला कळते आणि त्यातनं नव्या उद्योगपतीला प्रश्न विचारणं सोपं जाऊ शकतं.
बरोबर, खरं,
तर अशा तऱ्हेने वाचन उपयोगी पडतं. रोज रात्री पन्नास वर्ष मी डायरी लिहितो.
हो, सातत्य आहे त्यात.
हां, तर त्या डायरी लिहिण्यामुळे ऐकलेलं, वाचलेलं, अनुभवलेलं डायरीत लिहिल्यामुळे स्मरण वाढतं.
बरोबर,
स्मरण वाढणं हे सुद्धा मुलाखतीला अत्यंत उपयोगी पडतं.
वा, अगदी महत्वाचं विधान आहे.
आणि स्मरण, वाचन आणि समोरच्याबद्दल जे जे कुतूहल वाटेल ते ते त्याला नम्रपणाने, आपण कुठेतरी मुलाखती घ्यायला आलाय म्हणजे वेगळं आलं असा आविर्भाव न घेता विचारत गेलं तर माणसांना बोलायचं असतं, बोलतात, खुलतात.
खरं, असा आविर्भाव नाहीये. बरोबर. कोणता सर, शंतनुराव किर्लोस्करांचा तुम्ही उल्लेख केला, ते सहसा कुणालाही मुलाखत देत नव्हते, पण तुम्ही त्यांची एक छान मुलाखत केली होती.
हो,
कसं त्यांच्या घरापर्यंत मनापर्यंत पोहोचलात?
नाही, मला फक्त मुकुंदराव किर्लोस्करांनी वेळ घेऊन दिली होती, कारण मी मनोहर साप्ताहिकामध्ये संपादन करत होतो त्यामुळे.
बरोबर बरोबर.
आणि ते असे कायमच बोल लावून बसलेले असायचे. हिरवळीवर आम्ही त्यांच्या बसलो होतो लखाकी बंगल्याच्या. आणि मी त्यांना म्हटलं की मला वाडीपासूनच्या सगळ्या गोष्टी ऐकायच्या आहेत, मुलाखत घ्यायची नाही म्हटलं, वाडीपासूनच्या गोष्टी ऐकायच्या आहेत.
हा, खरं, गोष्टी ऐकायच्या.
वाडी म्हणजे किर्लोस्करवाडी.
खरं,
त्यामुळे ते म्हणले या, आणि मग गप्पा होत गेल्या.
बरोबर. आजचं हे सगळं राजकारणाचं चित्र बघितलं म्हणजे खूप प्रगल्भ राजकारण्यांची पण तुमची मैत्री आहे आणि आता तर काय नैतिकता, निष्ठा असे काही प्रकार राहिलेच नाहीत. हे सगळं बघून तुम्हाला काय वाटतं?
मी हल्ली पेपर वाचणं, माझ्याकडे सर्व पेपर गेले अनेक वर्ष येतात, सर्वचे सर्व.
हो,
आणि सकाळी उठल्यावर मी पहिला सहाला उठलं की चालायला जातो तासभर, आणि नंतर तासभर पेपर वाचन असा माझा नेहमीचा दैनंदिनीचा एक भाग असतो.
खरं,
आता मला वाचन दहा मिनिटात संपतं पेपरचं.
दुर्दैव आहे सगळं.
हां, मी हेडिंग बघतो फक्त आणि ठेवून देतो, कारण कारण अत्यंत मला इंटरेस्टच गेला आहे पेपर वाचनातला आणि त्यातल्या राजकीय बातम्यांबाबत.
सध्याचे जे राजकारणी आहेत त्यातला आवडता नेता?
आत्ताच्या राजकारण्यांमध्ये
हं?
आत्ताच्या राजकारण्यांमध्ये नाही कोणी माझ्या आवडीचं, पण आहेच आहे म्हणजे.
शोकांतिका आहे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे खरोखरी. सर, हे सगळं असू द्या, आता
पण मला त्यातल्या त्यात मागच्या सगळ्या खूप ज्येष्ठ पिढीच्या पुढच्या भागातला म्हणजे उल्हास पवार आवडतो.
हो, प्रचंड असं काय म्हणून
साधा, सरळ आणि खरंच सज्जन राजकारणी.
खरं खरं, हो, बरोबर
त्याला गाण्याची उत्तम आवड आहे, वाचन उत्तम आहे, शब्दांचं नियोजन उत्तम करतो. भारतीबुवांच्यामुळे त्याच्यावर हे सगळे संस्कार झालेले आहेत.
बरोबर,
त्यांचं उदाहरण देत तो सांगत असतो दरवेळेला, म्हणजे येते.
खरं. पंचावन्न वर्ष सर तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात, तर हे क्षेत्र कसं झपाट्यानं बदलत गेले? कारण तुम्ही जेव्हा आलात तेव्हा सूत्रसंचालनाला काहीच नव्हतं अक्षरशः. मग आज अगदी छोटे मोठे चॅनल्स असतील, निवेदक इतका आविर्भाव म्हणून बोलत असतात.
नाही, मुळात काय झालं की त्यावेळेला एवढे कार्यक्रमही नव्हते आणि मी तर खरा कॉस्टिंगचा विद्यार्थी.
बरोबर, खरं.
अर्थात आता मला costing the classifying, recording and appropriate allocation of the expenditure याच्या पलीकडे काही आठवत नाही. पण त्यावेळेला मी जेव्हा नोकरी सोडून देऊन बोलणं आणि बोलकं करणं हे व्यवसाय करायचं ठरवलं, त्यावेळेला मला बहुतेकांनी एकच प्रश्न विचारला. सदाशिवपेठेत राहत होतो, त्यामुळे प्रश्न तो स्वाभाविक होता, बोलण्याचे पैसे मिळतात का?
हो, खरे, बरोबर,
तर मुळात मी मला काय पैसे घ्यायचे ठरवलेलं होतं आणि आज तागायत कोणी घेतले नाही असे पैसे मी मुलाखत आणि निवेदन याच्याकरता कोट करत होतो आणि ते सर्वजण मोकळ्या मनाने देत होते.
खरे देत होते,
आणि मी कोणालाही प्रश्न आधी देत नव्हतो, कारण मग गंमतच जाते.
खरे,
तुमच्याविषयी तुम्हाला तयारी करायची, मग तुम्हाला तयारी नाही करायची, मला करायची, मी प्रश्न तयार करतो आणि मग त्यातनं मोकळेपणाने नम्रता ठेवून गप्पा मारणं याच्यातनं त्या मुलाखती सगळ्या खुलत गेल्या.
बरोबर, करायचे, खरे, बरोबर,
माझ्या एका टप्प्यानंतर मी त्यावेळेला आकाशवाणीवर पण सकाळी बातम्या देतो, आकाशवाणी पुणे, sudhir gadgil आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे.
हो, पुणे. हां,
त्यामुळे रेडिओमधनं, स रात्रीच्या वेळेला बऱ्याचदा टी व्हीमधनं, अशा सर्व माध्यमांना आणि वर्तमानपत्रांमधनं अशा सर्व माध्यमातून पोचत असल्यामुळे मला कोणाकोणाकडून बोलवत गेले.
बरोबर बरोबर,
त्यावेळेला मुळात लोकांना समोर यायला, कोणाविषयी बोलायला भीती वाटत होती.
खरं,
हळूहळू लोकांमधले समारंभ वाढत गेले तर तसं लोकांनी भाग घ्यायला सुरुवात केली, पण त्याच्यामध्ये कृत्रिमपणा जरा बराचसा होता. हळूहळू सरावानुसार तोही कमी होत गेला. काही मुली फार सुंदर सूत्रसंचालन करायच्या आजही करतात, म्हणजे उदाहरणार्थ धनश्री लेले म्हणून ठाण्याची आहे, फार चांगलं करते, पण तिला राजकारण आणि याच्यात काही रस नसल्यामुळे ती करिअर पूर्ण करण्याकरता तुम्हाला राजकारण आणि उद्योग आणि सिनेमा ह्याच्यातल्या हां याचा आत्मा आहे, मुलाखती घ्यायलाच लागतात.
बरोबर, हो हो, हां, खरं खरं, आवश्यक आहे, तो आत्माच आहे यातला. खरं आहे, अगदी बरोबर आहे.
असे दर पाच वर्षांनी एकेका टप्प्यावर एक एक बदल याच्यामध्ये होत गेले. आणि आता सगळ्यांना असं वाटतं की आपल्याला साधारणपणे दरमहा काही लाख रुपये मिळू शकतील.
खरं आहे,
ॲक्च्युली तसं नसतं, तुम्हाला खूप आधी वेट करायला लागतो आणि मग तुम्हाला तुमची मग हां मग किंमत कोट करता येते आणि तयारी खूप करायला लागते.
खरं आहे. साधन आहे, अभ्यास आहे, खूप हे करून.
आता उद्या माझं कार्यक्रम मुंबईमध्ये आहे आणि तिथे मी प्रमुख पाहुणा आहे, एका पुस्तकाचं प्रकाशन आहे.
हो, हां,
तर त्याच्या पाहुण्याने काय एक चार वाक्य उपचाराची बोलली, ती कौतुकाची बोलली की बास होतं, पण मी पुस्तक मागून घेतलं आहे, ते काल रात्री वाचून काढलं आहे, त्या मा लिहिणाऱ्याचा बायोडाटा घेतला आहे आणि त्या सगळ्याच्या आधारे काय साधारण मुद्दे, तिथल्या मुंबईचा ऑडियन्स कोण आहे, श्रोते कोण असणार आहेत, कुठे भाषण करतो आहोत, काय कारणाकरता करतो, असे सगळे विचार करून मी माझी एक मानसिकता, विचारधारा तयारी करतो आणि मग उतरतो.
खरं आहे. हो, मांडायचं आहे. खरं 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 खरं.
त्यामुळे फेल नाही जात
भारतामध्ये तर सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांच्या तुम्ही मुलाखती केल्या, त्याच्यात विदेशातल्या अनेक केल्या आणि अमेरिकेला तर तुम्ही एक वेगळा प्रयोग केला, तिथल्या मराठी माणसांच्या मुलाखती केल्या होत्या, तो काय होता नेमका प्रयोग होता?
सर्व. हो, नाही, मला असं लक्षात आलं की तिथे बरेच जण जे गेलेले आहेत त्यांना अजूनही त्यांचं मनातलं रुजणं हे पुणं, डोंबिवली अशा ठिकाणीच आहे.
हां,
म्हणजे अस्सल मराठीपणामध्ये रुजले आहेत, त्यांच्या घरातही मराठी पुस्तकं खूप आहेत.
खरं
तिथे मी त्यांना त्यांच्या तिथे गेल्यानंतर इथल्या कुठल्या गोष्टी आठवतात, इथल्या कुठल्या गोष्टी तिथे कराव्याशा वाटतात, तिथली मराठी मंडळं तुम्ही कशी डेव्हलप करता, अशा सगळ्या गोष्टींवरच मी तिथल्या मराठी मंडळातल्या लोकांच्या मुलाखती घेतल्या.
खरं खरं खरं. एकंदरीत सरांची कारकीर्द खूप मोठी आहे. पुढच्या भागातही आपण त्यांच्याशी काही संवाद साधणार आहोत. सरांचा फार वेळ घेणार नाही, पण सर मला या क्षेत्राने मानसन्मान, पैसा, प्रतिष्ठा सगळं काही दिलं. आमच्या सगळ्यांची मात्र एक इच्छा आहे, आम्हाला पद्मश्री sudhir gadgil असं कधी बघायला मिळेल चित्र की नको नको त्या लोकांना पद्मश्री मिळते, आपण एवढं सगळं केलेलं आहे, त्याची काही खंत वाटते का आपल्याला?
नाही, खंत नाही वाटत. काय आता नाही मिळत ती नाही मिळत.
मी होऊन कोणालाही चुकूनही शब्द टाकणार नाही, टाकला नाही.
खरंय.
कोणाला असं जर हे सगळं तुम्हाला आता वाटतंय असं करेक्ट जर काही वाटलं तर त्यांनी जिथे नेमकं पोचवायचं तिथे पोचवावं.
खरंय. पोहोचावं.
मिळाली तर नाकारण्याचा उद्धटपणा नाही करणार, पण अगदी त्याच्या मागे लागून काय करायचं असं नाही.
खरंय, बरोबर. असं काहीच नाही.
पद्माच्या पलीकडे जाऊन लोकांमध्ये.
खूप मोठं काम आहे, त्यापेक्षाही मोठं योगदान तुमचं आहे. पण हे व्हावं अशी आमची सगळी मराठी भाषिकांची अगदी आतून इच्छा आहे. त्यासाठी सरांना आपण शुभेच्छा देऊया आणि पुढच्या भागामध्ये आणखीन काही वेगळे किस्से घेऊन येऊया.
धन्यवाद,
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.